नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आत्ता आले मी. तर काल जे राहिला होता का पसारा, आता चांगलं झाडून बिडून सगळं साफसूफ साफसूफ करून घेते आणि मग लागते कामाला. बापरे, एवढे ब्लाऊज! ते म्हणते रक्षाबंधन आली, हे माझं हे ब्लाऊज द्या, ते ब्लाऊज द्या, सगळे असंच म्हणतात, माझं द्या ओ, माझं द्या, असं करतात. आता कोणाकोणाचे ब्लाऊज देणार आहे सांगा बरं मी? आणि मोबाईल कोण बघणार मग <laughs> शिवत बसल्यावर? तर चला, आता मी लागते झाडून घेते पटापटा पटापटा. बघा किती पसार आहे. एवढ्या काल साड्या पिको फॉल केलेल्या आहेत. आणि बघा, आपण कसं शेतात कामाला जातो तेव्हा असं हे साडी खवतो, तशी मी साडी खोचलेली आहे. आमचे आमचे पैसे या गोणीत असतात बरं का. ते जे टेलर बाय असतात का सगळ्या, ते बघा, आमच्या पैशाची गोणी आहे ही. कुणाला पाहिजे का पैसे सांगा, गोणीभर पैसे आमच्याकडे. किती जरी साफसूफ केलं ना, ते आता पसारा होणारच, ते चिंध्या चांद्या होणारच. बघते बाई, काही असेल टाकून येईल सगळं कचऱ्यामध्ये. बघून सगळे कामं करावं लागतात. गोणी भरलेली आहे आमची पैशाची.
तर झाले माझे दोन ब्लाऊज शिवून. हे बघा, कॉलरचा ब्लाऊज आहे, पाठीमागून असा गळा आहे, हुकं वगैरे लावून ठेवले. आता द्यायचा आहे मला हा ब्लाऊज. आता थोड्या वेळाने ते येणार आहेत, तर मग सगळं हुकं वगैरे रेडी करून ठेवलं आहे. तर म्हणलं आपलं मग ते पुढं काय धागे बिगे फिनिशिंग बरोबर करून द्यावं लागतं ना. झालाय आणि आता दुसरा घेतला शिवायला, म्हणजे तिसरा, दोन झालेत आणि 5 ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत, कालच कट करून ठेवलेले आहेत. तर म्हणलं घ्यावा बाई, रोजच टाइमपास व्हायला लागलाय, नाहीतर काय एक तर आता भरपूर ब्लाऊज आहेत शिवायचे. आणि हां, तुम्हाला दाखवायची का मी मागवली मिशोवरून साडी, बघू शकता खूपच छान आहे, अशी एकदम मऊ आहे. मला याचा ड्रेस शिवायचा आहे, फक्त 310 रुपयाची आहे आणि कपडा इतका छान आहे ना, खूपच छान आहे, असं एकदम मऊ, इतका छान करणार आहे ना ड्रेस आता. मग आता म्हणलं असेच ड्रेस शिवायचे, उलट या कपड्याचे ना टिकत्यात आणि म्हणजे असं जास्त हे पण नाही वाटणार रोज वापरायसाठी. मऊ पण आहेत, मऊ पण साडी आहे एकदम आणि छान शिवायचा. दोन घेरचा शिवणार आहे, 3 लेअरचा झालेला आहे आता माझा, दोन लेअरचा शिवणार आहे. मग करायचं थोडं वेगळं वेगळं ट्राय, म्हटलं जाऊ दे. आता ही साड्या किती दिवसाची ही साडी आहे, मला आता साड्या घालायच्याच नाही, ड्रेसच घालायचे. मग यासाठी मी असं नॉर्मल आणि छान नाही असं डेली पण घालायसाठी 300 रुपयाची का लय झाली काय बघा. इतका छान कपडा आहे ना, लयच मला तर लयच आवडलेली ही साडी. आता इतका छान ड्रेस शिवते ना, आणि किती छान छान छोटे छोटे वाईट दिलेत बघा. आहे ना मस्त वेगळी. तर आता हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे बघा, छोटे छोटे आहेत, पण ते काय कामाचं नाही आपल्या. ते का मी त्याचं तर काय नाही करणार म्हणा. हे बघा आता घडी घालून ठेवते, बघू आता कधी टाइम भेटेल, कधी मुहूर्त लागेल बघू आता.
जेव्हा मुहूर्त लागला तेव्हा शिवायचं. हा ना, एक तर आता ब्लाऊज येतं मीशोकडून. खरंच मीशोहून मी मग किती 2-4 साड्या मागवल्यात, त्याचं मी ड्रेसच शिवले, पण खरंच खूपच छान वाटतात. मला तेच वाटायला आता काय करणार आहे, ब्लाऊज कमी करायचे आणि ड्रेसच घ्यायचे शिवायला. भरपूर जणी म्हणतात द्या शिवून द्या शिवून, पण हे या ब्लाऊजमुळं ना टाईमच नाही भेटत. मला तसंच वाटतं. तर झाले माझे ब्लाऊज शिवून. आणि हा बघा, हा चाललाय, फक्त याची फिटिंग राहिली. डिझाईनची बाई याला, हे बघा खाली लेस लावायची आहे, बाई जोडणं चाललंय, पाठीमागून अशी डिझाईन आहे. आणि इकडं चाललंय पिको फॉल करायचं. मग काय लावलंय बाबा, त्या बाईला नाही दिल्या साड्या आता बाहेर. मग साहेबाला टाईम आहे म्हणलं तर चला पुढं बाहेर देता साड्या. सध्या 3च आहेत फॉल धुतलेले, बाकीचे फॉल आणायचे आहेत. हो पटापट करा चला. आणि ही लेस बघा, मी ना शिवून नाही घेतली, चिपकून घेतलेली, चिपकवलेली. हा ना, शिवून शिवायला म्हणलं ना त्याच्यात सुई पण नाही होत आणि काहीच नाही, त्यामुळं ना अशी चिपकूनच घेतलेली. तरी थोडीफार राहिली का आदर. तर चला 8 वाजलेत आता, एवढं एक ब्लाऊज झालं का झालं, मग फिटिंगच राहिली फक्त. तर झाल्या साड्या करून, एक राहिली आणि मी माझं चाललं इकडं हुक लावायचं काम. तेच म्हणलं तोपर्यंत हुक लावून घ्यावं. 8:30 होऊन गेले. तेवढी एक आहे तेवढी करून घ्या ना, एकच राहिली, 2 झाल्या. पटापट आता एवढं लावून घेते हुक.
या ब्लाऊजला ना लेस अशी लावली, पण आता एक साईडने, एक साईड पण मशीनवर टीप मारली आणि इकडं काय <coughs> हात शिलाई करायची. समोर पण लावलेली आणि हे तर चिपकवलेलीच आहे. गोल्डन, व्हायरल गोल्डन साडी सगळ्यांकडे आहेत, सगळ्यांकडे. याला पण हात शिलाई करते. झाला आता हा पण ब्लाऊज. दोन राहिले होते लावायचे. चला ना, तुम्हाला यायचं नाही घरी? राहता काय? सगळ्या साड्या करा मग, हे जेवढ्या आहेत तेवढ्या. जाऊ का मी?
हो मॅडम, जाऊ. जाऊन बसा घरी, हे करणार तुम्ही.
आ, जाऊ का? चला ना, मोबाईल मोबाईल मोबाईल. उठा ना, चला आता जायचंय घरी. बघा झाले सगळ्या ब्लाऊजला हुकं बिकं लावलेत. तर चलो, उठा.